जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामाचा निधी इतर कामासाठी वापरावा ग्रामस्थांनी केली मागणी सविस्तर बातमी अशी की तालुक्यातील इंजेगाव येथे नांदेड जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने जल जीवन मिशन योजनेअंतर्गत निधी देण्यात आला असून त्या ठिकाणी पाणीसाठा मुबलक असल्यामुळे ग्रामस्थांनी प्रशासनाकडे जलजीवन मिशन योजनेअंतर्गतचा निधी गावातील विविध विकासासाठी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी प्रशासनाकडे ग्रामस्थांनी केली आहे तरी प्रशासनाने आमच्या निवेदनाची दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य कराव्यात अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे तर आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम चालू झालेलं आहे ते बी सरपंचा आणि ठेकेदाराच्या मनमानी मन प्रमाण याच्यामध्ये गावातील ऐंशी टक्के लोकांची नामजुरी होती की बाबा आपल्या गावामध्ये पाणी साठा भरपूर मुबलक आहे पाण्याची व्यवस्था आपल्या गावात काही गरज नाहीये आम्ही आम ते त्या निमित्ताने आपल्या शिवाय मॅडमला निक्टर ऑफिसं निवेदन दिलेलं आहे जर आमच्या मागण्या पूर्ण होण्या गेल्या तर आम्ही सरळ कलेक्टर समोर अमर बसण्याची आमची तयारी आहे मी ग्रामपंचायत सदस्य बोलतो बोलतो आमच्या गावामध्ये हिरीचं काम चालू झालेलं आहे ते सरपंचाच्या मनमानीने झालेलं आहे गावकऱ्यांचा विरोध आहे विरोध असला तरी सरपंच सरपंच हे करीत नाही त्याच्यासाठी गावकरी लोकांना सभा घेतली तरी त्याला त्याच्या मनानच काम चालू होते आमच्या गावामध्ये रोड नाल्या रस्ते बरोबर नाही त्याच्यासाठी आम्ही कमतरता नाही तरी काम चालू होते निवेदन दिले नाही अमोर आमरण बसण्यात मी केशव चंपती ठोके बोलतो एन गाव मी प्रशासनाकडे आलेलो आहे की जल जीवन जे मशीन पाणी पुरवठा योजना आहे ती बंद होण्यात बंद व्हावी आणि जे शासनाचा निधी आहे पाणी योजनेचा ती निधी रोड रस्ता नाले आणि गावाच्या विकासासाठी योग्य ठिकाणी वापर करावा आम्हाला असं वाटतं की गावामध्ये चाळीस फुटावर पाणी आहे पाण्याचा खुल मुबलक साठा आहे त्या साठ्याप्रमाण हे शासनाचा निधी आहे ती निधी व्यर्थ आहे ती विहीर पाळलेली आहे ती विहीर जनतेच्या मार्फत नाही सरपंचाच्या नियमानुसार चालत आहे काम ते काम बंद करण्यात यावं आणि गावातला मुबलक साठा आहे ते पाण्याचा प्रयोग चालू करावा